C Marathi, चर्चाही होणारच.
नुकत्याच पार पडलेल्या जिल्हास्तरीय युवा महोत्सवात र. भा. माडखोलकरच्या विद्यार्थिनींचा सहभाग नोंदवला. गडहिंग्लज इथं पार पडलेल्या युवा महोत्सवात चंदगडच्या माडखोलकर विद- महाविद्यालयाच्या मुलींनी धनगरी कृत्य सादर करून प्रेक्षकांच्या मनावर वेगळी छाप सोडली. अपुऱ्या पाठिंब्याअभावी देखील मोठ्या जिद्दीनं मुलींनी स्वतः नृत्य शिकून आपल्या महाविद्यालयाचा झेंडा महोत्सवात फडकवण्यात मुलींनी यश मिळवलं. प्राध्यापक ए डी कांबळे, अजय सातार्डेकर यांच्या मार्गदर्शनाखाली नृत्यासोबत प्रश्नमंजुषा, समूहगीत यात देखील सहभाग घेतला. भूमी कांबळे या विद्यार्थिनीनं एकपात्री प्रयोग सादर करून प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आणलं. रोशन कुंभार यांच्या मार्गदर्शनामुळं हे शक्य झाल्याचं विद्यार्थिनीनं सांगितलं. इतर महाविद्यालयासारखा पाठिंबा मिळाला तर या विद्यार्थिनी नक्कीच आपलं, आपल्या महाविद्यालयाचं, आपल्या तालुक्याचं नाव अजून उंचावर घेऊन जाण्यास कुठेच मागे पडणार नाहीत. आम्ही आमच्या परीनं पूर्ण प्रयत्न करत राहू, असं उपस्थित विद्यार्थिनींनी सांगितलं. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.